नमस्कार, मी Jagdish Kabre. साथींनो, आज आपण चर्चा करणार आहोत वाद, वितंड आणि चर्चा या विषयावर. वाद हा तत्वबोधासाठी केला जातो, वितंड अहंकार जोपासण्यासाठी केले जाते, तर चर्चा ही मनाला प्रगल्भ करण्यासाठी केली जाते. हे मूलभूत मुद्दे समजून घेतले तर आपल्या लक्षात येईल की जगातील कोणत्याही दोन व्यक्ती कधीच पूर्णपणे एकमताच्या असू शकत नाही. अगदी नवरा बायको कितीही एकमेकांच्या जवळ असले तरीसुद्धा त्यांच्यात मतभिन्नता असतेच. मतभिन्नता असणे हे खरे तर जिवंत मनाचे लक्षण आहे. त्यामुळे दोन विचारी माणसे एकमेकांत वादविवाद करू शकतात, तर दोन अविचारी माणसे मात्र फक्त वितंड घालू शकतात. पण विचारी माणसांचा अहम जेव्हा त्याच्या बुद्धिप्रामाण्यावर हवी होतो तेव्हा मात्र समोरच्या माणसाने त्याची एखादी क्षुल्लक चूक जरी दाखवली तरी त्याचा अहम दुखावतो. मग तो चूक कबूल करण्याच्या ऐवजी त्या चुकीचे समर्थन करण्याचा प्रयत्न करण्याचा करताना बेताल होत जातो. समोरचा माणूस आपल्या चुका काढतो म्हणजे काय असा अहंकार त्याला बेताल होण्यास भाग पाडतो. खरे तर असे लहान सहान वाद तात्पुरत्या स्वरूपात असायला हवेत. हे वाद कानाआड करून पुन्हा नव्याने एकमेकांशी नितळ मनाने आपण संवाद साधायला हवा. पण आपल्या मनात मात्र या माणसाविषयी आकस ठेवणारा दृष्टिकोन निर्माण होतो आणि भविष्यात त्याच्याशी वागताना याच चष्म्याने त्याच्याकडे आपण बघत बोलत असतो. म्हणून मला असे वाटते की निदान चळवळीतील कार्यकर्त्यांनी तरी अहंकाराला आपल्या बुद्धिप्रामाण्यावर विजय मिळवून देऊ नये. जसे नवरा बायकोमध्ये लहान सहान वाद होतात म्हणून ते लगेच घटस्फोटावर जात नाहीत, तसेच चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपसातील लहान सहान वादामुळे एकमेकांना शत्रू न मानता आणि मनभेद न करता मतभेद खुल्या मनाने स्वीकारले पाहिजेत. म्हणूनच म्हटले आहे की वादे वादे जायते तत्वबोधः. पण हे केव्हा शक्य होईल तर वादांकडे आपण मन प्रगल्भ करणारी चर्चा म्हणून पाहू तेव्हाच. पण वादांकडे जर आपण अपमान करणारे शब्द समजायला लागू तर मात्र हे वाद चर्चा न राहता हार जितीच्या खेळावर उतरतात आणि त्याचे वितंडात रूपांतर होते. ज्या वेळेला माणसाला प्रश्न पडत नाहीत, शंका निर्माण होत नाहीत आणि फक्त आदेश पाळणे, आज्ञाधारकपणा हा गुण समजला जातो, त्यावेळेला मात्र कुठलाही वाद होण्याची शक्यता नसते. कारण अशी माणसे फक्त यंत्रमानवासारखी असंवेदनाशील सांगकामे असतात.
पण विचारी माणसे संवेदनाशील असल्यामुळे सतत प्रश्न विचारत राहतात, शंका उपस्थित करतात, म्हणून त्यांच्यात सतत वादविवाद होत असतात. हे वादविवाद माणसाला नवीन काही शिकण्यास आणि प्रगत होण्यास मदत करणारे असायला हवेत. असे वाटत असेल तर अहंकाराला आपल्या काबूत ठेवायला हवे, अन्यथा अंत्याधारक मेंढरू आणि आपण यात फरक तो काय? काय बरोबर आहे ना?